सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय पहिला म्हणजेच अर्जुन विषाद योग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक 19. श्लोक पाहूयात. सघोषो धार्तराष्ट्राणां हृदयानि व्यदारयत् नभश्च पृथिवीं चैव तुमुलो व्यनुनादयन् तुमुलो व्यनुनादयन्. श्लोकाचा अर्थ पाहूयात. सह म्हणजे तो, घोष म्हणजे ध्वनी, धार्तराष्ट्राणाम म्हणजे धृतराष्ट्राच्या पुत्रांची, हृदयानी म्हणजे हृदये, व्यदारयत म्हणजे विदीर्ण केली, नभः म्हणजे आकाशाला, पृथिवीम म्हणजे पृथ्वीतल, च म्हणजे सुद्धा, एव म्हणजे निश्चित, तुमुलः म्हणजे निनाद, अव्यनुनादयन म्हणजे दुमदुमून गेला. आणि श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, हा विविध प्रकारचा शंखनिनाद वाढतच गेला. या निनादाने आकाश व पृथ्वीतल दुमदुमून गेले आणि धृतराष्ट्रपुत्रांची हृदये विदीर्ण झाली. वाद्य आणि शंख यांच्या भयंकर आवाजाचा काय परिणाम झाला हे संजय धृतराष्ट्राला सांगत आहे. त्या भयानक आवाजाने धरणी आणि आकाश दुमदुमले, कौरवांची छाती दडपली आहे. धार्तराष्ट्राणाम या शब्दाचे दोन अर्थ होतात. एक म्हणजे धृतराष्ट्राचे पुत्र आणि दुसरे म्हणजे धूर्ततेने राष्ट्र बळकावणारे. हे दोन्ही अर्थ येथे कौरव पुत्रांच्या बाबतीत सार्थच आहेत. धृतराष्ट्राच्या पुत्रांनी अत्यंत धूर्ततेने आणि अधर्माने पांडवांकडून राज्य बळकावले होते. समोरासमोरचे युद्ध कौरवांनी कधीच जिंकले नव्हते. जे लोक षडयंत्र करून सत्ता मिळवतात त्यांचे हृदय अशा भयंकर आवाजाने विदीर्ण होणे साहजिक होते. अशा आवाजाने योद्ध्यांच्या अंगात स्फुरण संचारते, पण कपटी लोक मात्र याने गलितगात्र होतात.
दुर्योधनाच्या पक्षातील भीष्म आणि इतरांनी जेव्हा शंखनाद केला तेव्हा पांडवांची हृदये मुळीच विदीर्ण झाली नाहीत. अशा प्रकारच्या घटनांचा उल्लेखही आढळत नाही. परंतु या विशिष्ट श्लोकामध्ये पांडव पक्षाच्या बाजूने करण्यात आलेल्या शंखध्वनीमुळे धृतराष्ट्रपुत्रांची हृदये विदीर्ण झाली असे सांगितले आहे. याचे कारण म्हणजे पांडव आणि त्यांचा भगवान श्रीकृष्णांवरील दृढ विश्वास होय. जो भगवंतांचा आश्रय घेतो तो भयानक आपत्तीमध्येही भयभीत होत नाही. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.